नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत कैरीचं लोणचं. इथे मी गावाला गेले होते तेव्हा कैऱ्या आणल्या होत्या, स्वच्छ धुवून घेतल्या, वाळून घेतल्या आणि चाकूनेच घरच्या घरी कट करून घेतल्या. ही लोणच्याची कैरी नाही, खोबरा कैरी आहे, पण मग मला आवडते म्हणून मी याचं लोणचं टाकत आहे. तुम्ही लोणच्याच्या कैरीचा वापर करा कच्च्या अशा. आणि इथं मग त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि तिखट असं टाकून मी मिक्स करून घेतलेला आहे. कोणी ज काही जण याला सुकवू शकतात, पण मी न सुकवता आज तुम्हाला लोणचं दाखवणार आहे दुसऱ्या पद्धतीने. असं मिक्स केल्यानंतर याला थोड्या वेळाने पाणी सुटतं, ते पाणी मुरलं किंवा राहिलं तर आपल्या लोणच्याला बुरशी लागते. पण मग हे पाणी मी असं पाजरत ठेवलेलं आहे चाळणीमध्ये, खाली तुम्हाला समजूनच जाईल पाणी एकत्र येईल. इकडे एक वाटी मोहरीची डाळ घेतलेली आहे, मी भाजून घेतली ती. आणि त्याचबरोबर खड्याचे खडा हिंगचे दोन तुकडे मी इथं ओबडधोबड असे वाटून घेणार आहे. आणि इकडं मीठ पण आपल्याला पाहिजे तेवढं हलकंसं हे भाजून घ्यायचं आहे, कारण की त्यातलं मॉइश्चर निघून जायला, नाहीतर लोणच्याला बुरशी लागते. मेन लोणचं खराब होण्याचं कारण तेच असतं. इकडे एक साईडला लो तेल तापत ठेवलं आहे, इकडं बारीक करून घेतलेली आहे मोहरी मोहरीची डाळ आणि खडा हिंग. आणि तिकडं तेल तापल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये लगेचच आपल्याला एक चमचा आपले जे मेथी दाणा असतो तो टाकलेला आहे. तर मी जास्त घ्यायचा नाही आहे, नाही तर चिकट होतं आणि असं च चिकट चिकट टेक्चर येतं त्याला. नंतर हे मोहरी दाणा असा चांगला तडतडल्यानंतर गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. आणि एकदम असं हलकं कोमट झालं की त्याच्यामध्ये लगेच आपल्याला ते खडा हिंग आहे ते टाकून घ्यायचं आहे बारीक केलेलं, आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं फुल फुलतं हे आणि जसं फेस वगैरे येतो. आणि त्याच्यानंतर पूर्ण प्रॉपर थंड व्हायच्या आधी आपल्याला त्याच्यामध्ये हळदसुद्धा ॲड करायची आहे. जर आपण हळद ही गरम तेलामध्ये टाकली तर हळद जळून तिचा रंग काळा होतो, म्हणजे आपल्या लोणच्याचा रंग पण काळा होऊन जातो. त्यामुळं इथं मग एकदम थंड झालं बघा, येल्लोचा येल्लोच राहिला आहे हळदीचा रंग. तर मग अशा पद्धतीने बंद करून घेतलं. आठ ते नऊ तास झाल्यानंतर हे जे लोणच्याचं आपण ते हे केलेलं होतं, कैऱ्या वाळवलेल्या किंवा पाजरवल्या ठेवलेल्या होत्या त्या घेतलेल्या आहे. बघा एवढे दोन डबे पाणी इथं निघलेलं आहे. यानेच बुरशी येते ओलवा असल्याने. न सुकवता अशा पद्धतीने छान असं लोणचं बनवू शकतो. सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. जे तेल आपण गरम केलेलं होतं कढईत टाकून त्याच्यामध्ये आपल्याला इथं टाकायचं आहे मोहरी दाणा बारीक केलेला, सॉरी मोहरीचे दाणे जे बारीक केले होते ते ओबडधोबड आणि मीठ सगळं मिक्स केल्यानंतर एकदम चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बस आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे परत कैरीच्या फोडींमध्ये. तुम्ही लाल तिखट नंतर पण जेव्हा आपण गरम तेल करतो, हळद वगैरे टाकली आहे तिथं पण ॲड करू शकता, पण मग मी आधीच केली होती कारण मुरा मुरायला मदत होते. नंतर टाकले तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. फिकं बनवायचं असेल तर तुम्ही लाल तिखटाचा वापर नाही केला तरी चालतो. अशा पद्धतीने हे सगळं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि कसं आहे माहिती आहे का, हे लोणचं तीन चार दिवसामध्ये आपण खायला घेऊ शकतो. चांगलं असं मिसळून येतं, मिळ मिळून येतं. तर इथं मग मी ही कैरी जी आहे खोबरा कैरी ही लवकर मुरते आणि हे मला थोडंसंच बनवायचं होतं.
कारण मागच्या वर्षी बनवलं नव्हतं मी आणि यावेळेस बनवलं आहे, तर मग म्हटलं तुमच्या संग रेसिपी शेअर करावी. त्याच्या आम्ही लॉकडाऊन वगैरेमध्ये खूप सारं बनवलं होतं, पण मग नंतर बनवायला वेळच नाही भेटला काही गोष्टी. मग आता गावाकडे गेले तर कैऱ्या होत्या, म्हणलं रेसिपी शेअर करून टाकावी सगळ्यांसंग आणि माझ्यासारख्या ज्या नवीन सुगरणी आहेत त्यांनाही मदत होईल, कारण खूप सोपी असं म्हणजे नाही का कोणीही सहज बनवू शकेल असं हे लोणचं आहे. आजीबाईसारखं लागणारं रेडीमेड जसं आपलं दुकानामध्ये लोणचं भेटतं तसंच तयार होईल. तीन दिवसानंतर बघूया आपलं लोणचं कसं झालेलं आहे. लोणचं चांगलं असं मिळून आलेलं आहे आणि त्याला म्हणतात ना मुरलेलं आहे. आणि बघा तेलही किती मापात होतं, किती छान असं सुटलेलं आहे तेल लोणच्याला आपल्या. आणि मसाला बघा किती छान वाटतोय, लगेचच ताटात घेऊन खायला सुरुवात व्हावी असं वाटत आहे. चा तर मग तुम्हाला कसं वाटली आपली रेसिपी, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. छोटासाच व्हिडिओ होता, त्यातून एवढं छान असं लोणचं बनवायचं तुम्हाला समजून गेलं आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला पण आवडेल. आणि इथं मी आता पॅक कसं करायचं ते तुम्हाला दाखवते. वर्षभर जर टिकवायचं असेल तर तुम्हाला तिथं काचेची बॉटल घ्यायची आहे. इथं माझ्याकडे प्लास्टिकची होती, सध्या काचेची नाही म्हणून मी दाखवते जस्ट तुम्हाला. असं दाबून दाबून आपल्याला त्यामध्ये लोणचं भरायचं आहे. एअर बबल्स राहिले नाही पाहिजे, नाहीतर मग आपल्या लोणच्याला बुरशी येते. हेच कारण आहे, म्हणजे नाही का खूप सारे कारण आहे लोणचं खराब होण्याचं मेन कारण हे बुरशी येणं हेच आहे. तर मग बघा अशा पद्धतीने दाबून दाबून आपल्याला भरायचं आहे आणि एकदम हवा बंद असं करून घ्यायचं आहे, ते पॅक लावून घ्यायचं आहे. काचेच्या बरणीचा वापर केल्याने जास्त दिवस ते टिकून राहतं. आणि इथं राहिलेलं वर लोणचं जे आहे मी टेस्टिंगसाठी शेजारी पाजारी वाच वाटणार आहे आणि त्याचबरोबर थोडंसं मम्मीलाही देणार आहे, कारण मम्मीने अजून माझ्या हातचं लोणचं खाल्लेलंच नाही आहे त्यामुळं. आणि मिस्टरांना तर खूप आवडलं, रात्रीच त्यांना टेस्टिंगला दिलं होतं. पण बघा मग आता एवढं सगळं लोणचं अजून माझ्याकडे शिल्लक आहे, एखादी बरणीत भरल आणि थोडंफार इकडे तिकडे देऊन टाकणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.